Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आजची ब्रेकिंग न्यूज.
संविधानावर घाला घालणाऱ्यांना सर्वसामान्य जनता मतदान करणार नाही, नितेश कराळे. जसे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये मोदींची लाट होती, ती लाट आता राहिली नाही. फक्त त्यांचे कार्यकर्ते मोदीजी पुन्हा सत्तेत येणार म्हणतात, बाकी कोणीही म्हणत नाही. त्यामुळे चारशे पार होणार नाही. दहा वर्षामध्ये काय केलं हे सांगायला जागाच नाही. त्यामुळे मंगळसूत्र काढले, हे काढेल, ते काढेल असं म्हणत नितेश कराळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली. आज नगर शहरात संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते नितेश कराळे सर हे उपस्थित राहिले होते. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
निवडणुकीत महाराष्ट्रात असा कल दिसून राहिला का इथं बीजेपी आणि त्याची जी महायुती आहे त्याची पिछेहाट होणार आहे. आमच्या विदर्भात जवळपास आता अकरा सीटचं जवळपास इलेक्शन झालं, पूर्ण विदर्भाचं आटोपलं. तर या ठीक आहे बारा, तर याच्यामध्ये टोटली तुम्ही जर गावागावात गेले तर तुम्हाला गावातून लोकांचं म्हणणं असं आहे का आम्हाला मोदीचं सरकार नाहीच पाहिजे, म्हणजे टोटली मोदी सरकारचा विरोध आहे. आणि मोदीनं जशी सत्ता आणली, म्हणजे ज्यावेळेस चौदाला जशी लाट होती, पूर्ण मोदीच्या विरोधात आता लाट जिथं तिथं तुम्हाला दिसून पडेल. लोकांच्या प्रतिक्रिया घ्या. फक्त बीजेपीचे काही कार्यकर्ते आणि बीजेपीचे पदाधिकारीच म्हणून राहिले का आमची सत्ता येते, ठीक आहे. आणि हे चारशे पार गे सब नौटंकीचे धंदे आहे, याची एवढे चारशे पार सीटा जाणार नाही, हे दोनशेच्या आत राहील.
सर, ज्या पद्धतीने आता निवडणुकीचे मुद्दे समोर येत आहेत, मूळ मुद्दे सोडून दुसरीकडे भरकटले जातात, त्याच्याकडे कसं?
हो, मूळ मुद्दे म्हणजे आता दहा वर्षात का केले हे सांगायला जागा नाही त्याले. दहा वर्षात तुम्ही का केलं हे सांगा. आता सांगाच नाही, जागाच नाही म्हणून मंगळसूत्र सांगा का तुमचं मंगळसूत्र चोरील नाही. मंगळसूत्र त्यानेच त्याच्या बायकोचं नेलं ना, तेच तर अर्ध्यावर टाकून दिली. दुसऱ्याच्या मंगळसूत्राची कायले काळजी करता म्हणा, आपल्याच घरचं मंगळसूत्र पहा ना.
सर, एकीकडे चारशे पारचा नारा दिला जातो, दुसरीकडे विरोधी जे आहेत, विरोधी पक्ष, तर ते संविधानाचा वाचवण्याची भाषणामध्ये मुद्दे येतात, नेमकं काय आहे ते?
त्यांच्या कितीतरी आर एस एसच्या आणि त्यांच्याच नेत्यांनी कितीतरी लोकांनी वक्तव्य केलं का आमच्या जर चारशे सीटा आल्या तर या देशाचं आम्ही संविधान बदलू. संविधान बदलू म्हणजे का बदलवणार आहे याच्याबाबत स्पष्टोक्त अजिबात नाही, त्यांनी स्पष्ट काय सांगितलं नाही आहे. त्याच्यामुळे जर या संविधानावर घाला हे घालत असेल तर या देशाचा सर्वसामान्य नागरिक यांना मतदान करणार नाही आणि हाच रोष मतदानातून दिसून पडत.
सभा होणार आहे नगरच्या सीटबद्दल काय सांगाल?
नगरच्या सीटबद्दल तर काही सांगायचं काम नाही. निलेश लंके साहेबाचं कामच एवढं मोठं आहे का निलेश लंके साहेबांनी जे काम केलं ते कोरोनात सर्व लोकांनी पाहिलं, कितीतरी लोकांचे जीव वाचवले. ज्यांना गावात कोणी क्वारंटाईन म्हणून घ्यायला तयार नव्हतं, गावात प्रवेश घ्यायला तयार नव्हतं, त्या माणसाले आश्रय देण्याचं काम निलेश लंके सारख्या आमदारांनी केलं. त्यामुळे निलेश लंके या माणसाचा विरोध कोणाच गावात होईल असं मला तरी वाटत नाही आणि म्हणून भरभरून मताने निलेश लंके साहेब इथून, ठीक आहे, दक्षिण दक्षिण नगर ना दक्षिण नगर मतदारसंघातून निवडून येतील.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.